नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जो विषय दिसत आहे की शिक्षकेतर कर्मचारी भरती कधी होणार, हा प्रत्येक शिक्षकेतराच्या मनातला प्रश्न आहे. काही ठिकाणी शिक्षकेतरांची पदं अजून एवढी अपूर्ण आहे की कामाचा ताण वाढत आहे. काही लोक कमी पगारावर बऱ्याच संस्थांमध्ये काम करतायत, ते सुद्धा त्यांच्या नियुक्तीची वाट पाहत आहेत. असे अनेक प्रश्न आपल्या शिक्षकेतर बांधवांच्या मनात अस असतानाच ही भरती केव्हा होणार हा प्रश्न सातत्यानं या ठिकाणी ज्वलंत राहत आहे. तर मित्रांनो, याच प्रश्नासंदर्भात एक सुंदर अपडेट घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे. नक्कीच ही अपडेट पाहण्यापूर्वी आपण आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, कारण याच पद्धतीचे अपडेट आपल्या माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलवर देण्यात येतात. तर बघूयात मित्रांनो की सन वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल यांची रिक्त असलेली पद सरळ सेवेने जी पदं भरण्यासाठी पात्र होती ती पदं पन्नास टक्केपर्यंत भरल्या गेली. म्हणजे दोन त्यामध्ये स्लॅब होती, एक सरळ सेवा आणि पदोन्नती. तर या भरतीमध्ये सरळ सेवेने पन्नास टक्के पदं ही आपली भरण्यात आली, परंतु तदनंतर संच मान्यता दोन हजार चोवीसचं कारण देत पुन्हा शासनाच्या वतीनं बंदी करण्यात आली. नुसतं एवढंच कारण नव्हतं, त्यामध्ये आणखी एक प्रश्न निर्माण झाला होता की बऱ्याच ठिकाणी पदोन्नतीची पदं ही रिक्त राहत होती. मग त्या ठिकाणी मागणी झाली की बा पदोन्नतीची पदं ही सरळ सेवेमध्ये कन्व्हर्ट करून त्यानंतर ही पदं भरण्यात यावी. मग काय झालं, सगळ्या ठिकाणी संस्थांनी ती पदं कन्व्हर्ट केली, काही ठिकाणी रोस्टर झालेत, काहींची रोस्टर होणे बाकी आहेत. परंतु अशा काही समस्याच्या याच्यात पुन्हा ती आपली जी शिक्षकेतर भरती होती ती बंदच राहिली. परंतु आता एक आशेचा किरण या ठिकाणी भरती कधी होणार याबाबत आजच आपल्याकडे एक शासनाचं पत्र प्राप्त झालेलं आहे. बघा ते आपल्या स्क्रीनवर हे आहे, शिक्षण संचालनालय अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं हे लेटेस्ट अपडेट पत्र आहे मित्रांनो. आणि या पत्रानुसार आपल्या प्रश्नाचं उत्तर की वर्ग तीनचे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यामध्ये लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल यांची भरती होणार आहे. परंतु हे पत्र असं सहज साधन आहे, कारण पत्राच्या विषयापासून तर शेवटच्या ओळीपर्यंत अगदी सगळ्यात जास्त आलेला शब्द आहे मित्रांनो, तो म्हणजे समायोजन. आता काय झालं, जी चोवीस पंचवीस ची संच मान्यता आली त्यानंतर सुद्धा शासनानं या पदभरतीला गती दिली नव्हती, परंतु आता या पत्रानुसार गती येणार आहे. आणि जेही शिक्षकेतर कर्मचारी जे वर्ग तीन मध्ये आहेत तर त्या तीन मध्ये अतिरिक्त असलेल्या शिक्षकेतरांचं जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत कुठल्याच प्रकारच्या भरतीला वेग येणार नाही. म्हणजे समायोजनानंतर भरती सुरू होऊ शकते अशी आशा करायला हरकत नाही. तर बघूया मित्रांनो भविष्यात काय होते याची प्रत्येक अपडेट आपण माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलवर देण्यात येत देणारच आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.